रात्रीचे 2 वाजले होते आणि अवधान एकटंच उठून आणि वाचित बसलो होतं. म्हणलं चायला काच आवाज येऊ राहिलाय बा. आणि बघतो तर काय ते अवधान उठून बसेल. आणि याचा प्लॅन काय तर वाचित बसायचं. घेतला एक कागद आणि बसलं वाचित. म्हटलं बाई घे ना झोपून. म्हणे नाही तुम्ही घ्या झोपून, मला अभ्यास करायचा आहे. म्हटलं आता हिचा कोणता मास्तर सकाळचा अभ्यास चेक करणार आहे काय माहिती. मग म्हटलं बस वाचित. मग काय, मग झोपून घेतलं. आणि सकाळी उठल्या उठल्या पहिली न्यूज बघितली की 15 सप्टेंबरला आहे ना, म्हणजे उद्या दुनिया संपणार आहे. छायला म्हटलं मी तर कालच 3 महिन्याच रिचार्ज करून ठेवलाय, आता काय करायचं. म्हटलं आता तो तर वायाच जाणार आहे सगळ्या सगळ्या. इकडे ये अवधान म्हण, ए माझ्या कानावर पण ऐकाय आलंय बरं का, चल बरं आपण पटकन काहीतरी खायला घेऊन ये, मला पहिलं खायचं पाहू दे. म्हणून मी पहिली पिशवी घेऊन येते आणि आपण गावात जाऊन खाऊ घेऊन येऊ. म्हटलं ए दम काढ. बाई दगड घेऊन मागं लागली. म्हटलं चल बाई तुला एक चक्कर मारून आणतो. मग काय एक चक्कर मारून आणला. घरी आलो तर म्हण नाही मला झोकाच बांधून दे. म्हटलं बाई आपण तो नंतर बांधू, नको बुवा आताच दे बांधून. मग काय तिला झोका बांधून तिला आणि बाई बसली खेळत. मग तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा का उद्या दुनिया संपती का नाही संपत.